manchofernews, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे महाबळेश्वर येथे दोन ते चार मे दरम्यान आयोजित महापर्यटन महोत्सवात राज्यात प्रथमच हनीबी पर्यटन या नाविन्यपूर्ण संकल्पनेवर आधारित पर्यटन सहलीचे आयोजन करण्यात येत आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, मधमाशी पालन हा पर्यावरणपूरक, आर्थिकदृष्ट्या लाभदायक आणि ग्रामीण रोजगाराला चालना देणारा व्यवसाय आहे. पर्यटकांना याची माहिती आणि अनुभव मिळावा यासाठी हनीबी टूर आयोजित करण्यात येत आहे. सहलीचे दोन टप्पे. महाबळेश्वर मध संचालनालय येथे पर्यटकांना आधुनिक मधमाशी पालनाची माहिती मिळेल. प्रमुख आकर्षणे: हनी पार्क, मधमाशांचे जीवनचक्र, जाती, मधपेट्या आणि उपकरणांची ओळख. मधुबन, मधमाशा पोळे, राणीमाशी पाहण्याची संधी. I love Madhuban selfie point, संग्रहालय, मधनिर्मिती प्रक्रिया आणि वैज्ञानिक माहिती. प्रक्रिया युनिट, मधशुद्धीकरण, बॉटलिंग, लेबलिंग प्रात्यक्षिक. प्रयोगशाळा, मध गुणवत्ता तपासणी आणि वनस्पती ओळख. व्याख्यानसत्र, उद्योग सुरू करण्यासाठी मार्गदर्शक आणि पुस्तिका. खरेदी केंद्र, मधुबन सेंद्रिय मध उपलब्ध. मधाचे गाव मांघर, महाबळेश्वरपासून नऊ किलोमीटर. गावाच्या प्रवेशद्वारावर मधाचे गाव मांघर कमान पर्यटकांचे स्वागत करते. वैशिष्ट्ये: स्थानिक शेतकऱ्यांनी स्थापलेल्या मधपेट्या, नॉर्थ कोर्ट पॉइंट, मकरंदगड, प्रतापगड, कोयना नदीचा उगम आणि सह्याद्रीच्या रांगा. माहिती आणि प्रशिक्षण केंद्र, जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून उभारलेले केंद्र. माहिती फलक आणि साहित्य. सहलीसाठी एम टी डी सीच्या संकेतस्थळावर पूर्वनोंदणी बंधनकारक आहे. प्रत्येक टूरसाठी शुल्क आणि वेळपत्रक निश्चित करण्यात आले आहे. या उपक्रमातून पर्यटकांना मधमाशी पालनाचा अनुभव मिळेल, तसेच स्थानिकांना रोजगार, शिक्षण आणि पर्यावरण संवर्धनाची संधी मिळेल. हा उपक्रम राज्याच्या पर्यावरणपूरक पर्यटन धोरणाला चालना देणारा ठरेल, असे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.